म्हटलं आत्या तुम्ही सांगा ना मन बाईले समजून. हा बाईले लय राग आला. नाही मी मी मान्य करतो ना माय मा- अं, मा- पण मला माय सांगितलं नाही या काट्टीनं, काहीच नाही सांगितलं की आई हान का ते हान. सांगा मी ले विचारो त्या पा कोणी देवाची शपथ घालायला लावा नाही त्या योगिताच्या पुढे सांगतो मी तुम्हाला म्हणलं की नाही म्या का हा तिथं मला सांगलंच नाही ना बाई काय आणलं काय नाही. हा आमचा बी हसात झाला ना माया बी कळते ना, पण बाई त्या बाईचाही अपमान झाला. गावातल्या बाया त्या बाईनं बोलावून आणल्या एवढ्या हे केल्या, पण बाई हे पा माया काही मनात नव्हतो माया असं करावं का काही, पण मला जे जे कळलं ते ते आलं बाई म्या. आ आता बाई काही राहत आता कायच करू बाई. आता म्या म्हणलं शिटू बाईले पैसे देतो तर त्या बाई अजून हे झाल्या माय म्हणत का पैसे का तुम्हीच पाय का, तसं तशी गोट नाही बाई माली. म्या तसं म्हणलं पैसे देतो, पण म्या असं म्हणलं जर आता आम्ही आणलं नाही माय काय तर त्या बदल्यात देतो असं म्हणलं. कसं असते योगिताची आई, भले तुमच्या गावात नव्हत्या पद्धती, तुमच्या घरी नव्हत्या पद्धती, पण तुमच्या चुलत सुना गावात काही लोक सोयरे धायरे याच्या त्याच्याकडून चर्चा केली तर माहीत पडतेच ना. तर का आपण महाराष्ट्राच्या बाहेरच आहो का? पण तरी बी आम्ही योगिताला समजा सांगितलंच होतं का हाय काय नाही. आता योगिताच्या लग्न का काल झालं आ? बारा महिन्याच्या उपर झाला आता. अं, आम्ही बी गेलतो अं, जसं आता गावात अं, या बोलावतं आम्हाला आमच्या वाड्यात एका सुनी सुनीची माय आलती जशी पाय धुवाले, मग त्याची तर मग त्याची गोष्टी झाल्या की माय तिच्या मायनं हे आणलं, तिच्या मायनं ते केलं, असं केलं तसं केलं. आता गुणगोट नाही तेच सांगल्याच जाते की नाही. मग ती पोरगी तर काही एवढी अडाणी नाही हा, तिनं समजून घ्या पाहिजे, तिनं तुम्हाला सांगायला पाहिजे होतं की आई हे आणतात असं असं करतात तसं तसं कर्ज असं सांगायला नाही पाहिजे काय? दिवसातून तर माझे चार फोन असतातच. हा फोनवर मग काय मग काय दुसरंच काय बोलता काय हे कामाचं सोडून? ओ माया आत्या देवाची शपथ सांगतो या योगित मला काहीच नाही सांगितलं ना, नाही तर मी आणलं नसतं का. या पा आम्ही पैशाला नाही पाहिलं ना माय, तुम्हाला असं वाटत असेल की आ, योगिताच्या आईनं पैशालेच पाहिलं, पैशाले नाही पाहिलं माय. योगिताचे बाबा मला सगळं घेऊन देत होते, पण बाई आम्हाला जे सुचलं ते ते आणलं बाई, बाकीचं या पोरीनं काही सांगलं नाही. आता कसं आहे आता काय बाई, आता मी काही म्हटलं तुम्हाला खोटंच वाटीन, पण आता सांगा बाई इन बाई राग भरल्या. आ आता शिटूबाई चालल्या ग्या, माय म्या शिटूबाईला म्हणलं ना, म्हणलं ते म्हणलं तर नाही म्हणतात, जातो म्हणतात बाई आज. आता मला तर काही समजून नाही राहिलं बाई. आता जवाई बुवा डबल राग भरतील. सांगा कसं करा, योगिताचे बाबा मलेच बोलून राहिले रातून, तेले माहीत झालं तर. सांग बाई आता माल्यावरच आलं की समज आता आम्ही काय करा बाई हो? आम्ही काही म्हणलं काय? हा आता रत्नानं काही म्हणले असेल तर मग तिची काही अपेक्षा अस म्हणलं योगिताची आई. हा एकुलती एक सू आहे तिले, दहा पोरं नाही आहे, एकच पोरग आहे. हा तिले वाटत नाही का तिची बी काही हौस न्यूज व्हा, तिच्या बी इवायानं काही करा, इनीनं काही आनंद करा, तिले किती हरिक आहे पाहिलं ना तुम्ही. हा केप तर बाया बालायलाच गेली ते. हा मोठेपणाची सवय आहे ना आमच्या रत्नाले, आमची भावजय आमच्या बाकीची आहे, मोठेपणाची भल्ली सवय आहे तिले. हा लय मोठेपणा करत होती ते गावात, माई मायने हे आणलं, माईने ते आणलं. आता तिचा पचका झाला साऱ्या गावाच्या पुढे, एक ना साऱ्या गावातल्या बाया जमा केल्या आणि तिच्या पुढे तुम्ही काय धुवायला काय आणलं माय कोपर काय माय ते नाही कळत. गंगाय असते ना गंगाळ, कोणी पितळचं साजरं गंगाळ आणि ते तांबचं गंगाय, असं मोठं गंगाय असते. आता तुमच्या पुढे ते तुम्हाला सांगलं नाही तर आम्ही करा माय, आता गावातल्या बाया हसत नाहीत. हा रत्नाची इन आली, रत्नाची इन आली, काय आलं पाय धुवाले कोपर. आई चाल ना बाबा चाल म्हणत का हो योगिता, लय बरं वाटलं तुला असं? आ सांग तुला किती खेप विचारलं मी. आता ते आत्याला काय वाटत असेल, तसं काय वाटत असेल की हिच्या मायबापानं पैशासाठीच असं केलं. हं? आता तुला सासूचा अपमानच झाला ना, आम्ही काही नाही आणलं. हा तुले जसं सांगेले काय झालं व, आ तुले मी दहा खेप विचारू ना की योगिता काय आणू, अरे, तुझ्या सासूला विचार कला कलानं, आणि तुला विचारायचं कामही नव्हतं, त्यांनी सांगलं होतं ना, तरी तर तोंड नाही उरलं की आई हे आण का आई चांदीची वट आण का सोन्याचं ताट आण. अहो आमच्याच्यानं नसतं झालं, आम्ही सांगलं असतं की इन बाई आमच्याजवळ पैसे नव्हते म्हणून आणलं नाही, पण आता तर आम्ही म्हणजे तोंडावर पडलो ना. आ आमच्याच्यानं नाही सोन्याचं तर आम्ही पितळीचं तर आणत होतो. आ आणि का व तुला म्या म्हणलं होतं की म्या कोप घेतला तो सासूचे पाय धुवाले, तरी त्या म्हणले की आई कोपर नाही आमच्या इकडे गंगाळ आणतात काही. आ तुला आमचा हसाच करायचा होता नाही? आई तसं काहीच नाहीये आत्या, आता पाय धुवायला कोपर आणत का गंगाळ आणत फरक पडतो का? तू आहेस बाई योगिता लय शायनी, हं? त्याच्याच्यानं तुले नाही पडत काही फरक. आम्ही हा अळानी, आम्ही अळानी असल्याच्या आम्हाला उलच्या उलच्या गोष्टीचाही फरक पडते. शायन्या लोकांचा आणि अळानी माणसाचा फरक तर पडणारच आहे नाही? कोपर असते नाही, कोपरात पाय धुत का तू? कोपरात खाणं खातात नाही बाई, पीक भिजवतात, उंडा भिजवतात, स्वयंपाक करतात. हा आणि तू कोपरात पाय धुवायला लावतो का तो माई? गंगायात अंग धुत असतात एवढं कळते का तू? मग तू तर सकाळी स्वयंपाकाला गंगाय देशील राहिली की घ्या या गंगाळात कणिक भिजवा आणि कोपरा अंग धुशील. लई शायनी आहेस व. हा वरून म्हणतो अजून काय होती?
का व योगिता, तुले माहित नव्हता शिटूले बोलावणार आहेत म्हणून? हा ते शू गरीब गरीब आहे, काही बोलत नाही, काही म्हणत नाही. तो आले आईले सांगायला काय झालं तुले की माई ननद येणार आहे म्हणून? हा तो आले आई तिले ब्लाऊज पीस ताज होती नाही, साडी नाही, काही तिळगुळ डब्बा नाही, पण एखादा ब्लाऊज पीस. मी तर दूरच हाव, आम्हाला काही घेणं नाही. माझी सख्खी ननद आहे ना, एकच आहे, लय नाही माय की तुले निरा रोज रट्टे खायला लावते. नंदा असे असतात म्हणलं, रोज जाईले रट्टे खायला लावतात. तुले तशी भेटा लागत होती. माई शिटू लय गरीब आहे ना, लय गरीब भेटली म्हणून तुले तिचा तिचं किंमत नाहीये, अपमान करता तिचा जागोजागी. हा बसली माई पोरगी तशीच कुडमुड तोंड करून. आता घरी जाऊन काय सांगेन तिच्या सासूले, काय दिलं तुले, आली तर मोठी, हा आणि गेलं काहीच नाही. काय बाई योगिता, खरं ना मी किती झाक झाको, कितीही मार हे करो, तू बाई आमची चिऱ्यावर नरद मार आम्हाले, तू जागो जागी अपमानित करतो योगिता. आ सांग आता किती पाळला ते. हा ती सावटता सावट चालली आमची. हम्म मग असा कांड करून ठेवला, भांडणं केले सारे, तेच तर सावटता सावट आमची नक्की नऊ आली. हं? आता हे डबल कांड. हा आता म्हणजे आम्ही काय आयुष्यभर का हेच करावं का हो? हा एखादा तोंडानं उरली असती जशी की आई माई नदी येते, मग मी तिच्यासाठी साडी आणत होती, मला काही भारी नव्हतं ना एक साडी आणणं. हा त्याही बाईसाठी तिळाचा लाडवाचा डबा करून आणत होती, काही आणत होती अजून. हा तू काय म्हणस आई, मा सासूसाठीच आणा लागते तर. हा खरं योगिता, तुले नाही विचारता मी लोकायला विचारलं असतं ना तरी पुलं असतं. आम्ही योगिता गरीब असू, सोयऱ्याच्या घरी अशी कधीच आम्ही नालस्ती केली नाही. हा सगळ्याच्या बरोबरी केल्या आम्ही, पाहिलं ना. हा योगिता रत्न आपल्या रागिनीच्या घरी असो काही का जयाच्या घरी असो काही असतोच ना आम्ही जागोगी हजर. हा त्या पोरी कशा सांगतात, आई पाहिजो असं असं असते, हे हे आणजो, असं करजो. हा हे लेकीबाईचंच काम आहे ना. हा तुला तितकंही होत नाही व. काही ना काय योगिताची आई सांगू, पाहिला तुमची पोरगी कशी तेड्यालपणा करते, तुमच्या संग थोडा तेड्यालपणा करते तर आमच्या संग किती करशील. योगिता हे तो आज चुकलं बाई, तुझ्या सासूच्या जीवावर आली. हा सांगा मोठ्या हिनबाई जीवार येणार की नाही येणार मग आता? हा काय काय चुकलं का मा भावजाईचं ते बी सांगा. आम्ही किती खेप मा आमच्या भावजाईला दाबतो जाऊ दे, पण या बारीनं सांगा मला तिचा अपमान झाला की नाही झाला? हा गावातल्या तिनं साऱ्या बाया बर लावून आल्या आणि तिच्या देखता तिचा अपमान झाला की नाही झाला? आता तुम्हीच सांगा. मग म्हणलं मा भावजाईनं काही तर मग तिचं चुकीनला काही चुकलं का मा भावचा? काही चुकत नाही मा भावजाईचं, तुमच्या पोरीचं चुकलं. आम्ही सांगलं होतं तो पोरीले काय काय पाहिजे काय काय नाही तर.
मग तुमच्या पोरीचं काम ना सांग ना. आई तू एवढं ओव्हर रिॲक्ट नको करत जाऊ. मी कर लागत जाऊ दे, तसंच म्हणत राहते माझी सासू जाय ते. तू जास्त शिल्लक बोल नको योगी ते. तू ना तिथं तिथं हे करून राहिली तर बाबाई मलेच बोलले. हा एक तर तेली घेऊन आलो आम्ही. हा किती अपमान झाला माणसाचा. हा तुले निरा योगिता खरं ना अक्कल नाही व उशी अक्कल नाही. हा लढाना वाया गेली बिनडोक्षाचे. तुला हजार के फोन काय विचारू मी? हा काय विचारू मी की का काय लागते काय आणलं की तुम्हाला नाही मग झालं काही नाही लागत हेच असते. हा तुला काय वाटलं मग? हा तुला काय वाटलं? आमचा अपमान करावं ती नाही बाई आम्हाला बोलली पाहिजे काही. आता ऐकूनच घ्या लागलं ना मला त्याचे बोलणे. मग तुला म्हणायला काय होते? आणला ना कोपर, पाहिलं पाहिलं मोठ्या बाई किती आगाऊ तोंडाची कट्टी आहे आपली. हा बाई योगिता असं नसते माय. हा अव पोरीच्या जातीनं दोन्ही इकडचे तागडे बरोबर ठेवा. अव दोन्ही तेवर तिला हात ठेवता आलं पाहिजे. ता कुठे सरमायर गोड होत असते. अशानं मतभेद होतात, वाद होते. काय वाटते तर घरच्या लोकांना आता की बाय आमच्या इनीनं आमचा अपमान केला, आम्हाला नाही आणलं. हा आणि मुद्दाम म्हणूनच केलं, असंच झालं, असंच होते की नाही. ते तर त्या फोन करून सांगितलं असतं की आई हे आण ते आण, तर बाबांना काय नसतं दिलं. हा त्याची नालस्ती झाली ना आता. काय म्हणतील काय सासू सासरे की हिच्या बापानं पैशासाठी काही आणलं. हा असंच होईन की नाही? आणि का व तुला माहित नव्हतं तुझी ननद देणार आहे? मी विचारतो मायला, विचार नाही तर का म्हटलं की नाही की माय ते मा भावजाई बोलावतीन. मी तू म्हणू माय शांता वहिनीने बोला. मी म्हणतो मायले की हे पाय ते बोला, हे म्हणे नाही योगिताने सांगितलं कोणीच नाही कोणीच नाही. हा तुला माहित नव्हतं का ननद येऊन राहिली? निंगे लोक इथे फोन केलास तरी आम्ही येता येता घेतलं असतं ना काही. अहो मोठ्या बाई आपलं सारंच चुकलं. आपण सांगा ते आत्यासाठी आणायला लागत होतं काही. बाई काय बाई कसं झालं येडा गबाळासारखं उठ निरा याचीच घाई. आम्ही बिमार चार दिवस त्याच्यात बाई सारंच झालं निरा. हा माय डोक्यात नाही आलं. माय त्या आत्याले घ्या लागत होतं, मोठ्या इनीले घ्या लागत होतं. आता ती आल्यावर सवन कोण राहिलं. पहिले काही नाही. मला तर वाटते पहिले आपण फोनच पहिले त्या आत्याला लावा लागत होता. एक तर हिच्या सासूलेच विचार लागत होतं रे की सांगा बाई काय काय आणा लागते. चुकलं बाई योगिता माल तो भरोशावर राहिली व त्याला हसा केला. सांगा आता आता डबल होतच ते का कार्यक्रम? हा आता डबल किती केलं तरी शेवटी काय होते? हा शेवटी काय जन्मभर तो सासू तेच म्हणेन काय माय तू आलती काय आणलं काय केलं मग पोरीला साडी घेतली, असंच होईन की नाही ते? हा काय एका साडीनं ते आमची इष्टच नव्हती वाया गेली. पण म्हणलं असतं त्याचं, पण तुला लय मीटर असतं ना माय. हं तुला लय मीटर जायला असतं, तुझं मला सांगितलं असतं तर.
हे पा मोठ्या बाई ना आम्हाला ते नाही सांगितलं की आगते आम्ही माय दोघं नवरा बायको आलो गेले. हा मग हिच्या सासून म्हणलं की ती सक्रात येत होत्या का काही असं तसं ता माहीत झालं मला की या लागते इकडं पायधन. बाई योग योगिता रागिनीच्या घरी असू दे काही, रागिनी पहिले सांगते मला फोन करून की आई असं करजो, असं आणजो, असं म्हणजो, असं करजो. हा ते तर ती काही बी मापमान नाही होत देत. आणि त्या घरी येऊन ह्या पाय तुझ्या घरच्या लोकांचा तर केलाच केला मान, पण त्याच्याबरोबर आमचाही केला. काय म्हणतील त्याला गावल्या त्या बाया? हा माय काय आणलं, माय काय आणलं तिच्या मायनं? काही तर नाही आणलं. फकीर आहेत वाटते, गरीब आहेत वाटते, खाली काही नाही म्हणूनच तर काही आणलं नाही, असंच होईल नाही. हा आता खूपच लावून राहिली आई. हे बघ जाऊ दे, एवढं नाही आणायला लागत. हम्म तू म्हटलंय ना मग आता आणलं तर मग सोन्याचं आणलं कमी असतं, मग काय त्याच्यात काय आहे? म्हणून तू योग्य त्या स्वीटू ताईला की पैसे घ्या, आता पैसे घेत नसतात काय, पण त्यांना नाही घ्यायचे तर जाऊ दे ना मग, एवढं काय आहे फालतू एकाच गोष्टी दहा वेळा नांदा लावत तर. तशी माझ्या सासूला कारणच पाहिजेत बायाला, मुद्दामून करून राहिल्या त्या, मला का समजत नाही का मुद्दामून करून राहिल्या असं. मग तू त्याला कारण काऊन देतो? कारण पडूच काय देतो तू त्याला भांड्याले? तुला अक्कल नाही का काय? हा आता ते पाहुणे म्हणणार नाहीत काय की मा बाई काही आणलं नाही तो मायनं? हा म्हणतील नाहीत का पाहुणे? हा असं नसते बाई योगिता, असं नसतं करत माय. हा चांगलं असतं तर आम्ही असतं. आता आम्हाला ती कानकोंड्यासारखं वाटून राहिला तू म्हणशील कसं तर कानकोंड्यासारखं वाटते माय, आलो तर मोठा तीर मारत. हा काय केलं? काहीच नाही, असंच झालं ना शेवटी. आता चाललो जातो बाई आम्ही. ह्या बाय मी काय म्हणतो बा योगिताची आई, आपण चाललो बाई जाय पारचं. मग काय तर माय काय बसता आता ती काय आता अति अति का का तुकडे फोडत बसता का? चल माय झाला कित्ता तो झाला, आता जाऊ दे माय. आता काय आता ही करून फायदा आहे का? आता ते बाई ऐकतात का? त्या बाई म्हणलं आता आणतो माय, आणतो मी जबल सामान, मी त्या शिटूसाठीच बोर आणतो, पण त्या बाई गोष्ट घेऊन राहिला का? हा आता सरप घ्या फरकांडी रट्टे मारून काही फायदा आहे का? गेली हातची जी आता. मग ती काय करता राहून आता अमुकच म्हटलं चला ना मा घरी चहा प्यायले. हा आत्या चहा प्यायले? हो हो येतो ना, बरं काय लागते मा, मी तशीच होती. हा आता रात्री इकडे याच्या येणं झालं, येतच होती मी तुमच्या घरी. बसा ना आत्या. नाही बसत नाही मी, मी चहा ठेवला आणि तुम्हाला बोलायला आले. मग राहत ना म्हणता ना, नाही तर मी जेवण केलं नाही बाई, जेवण केलं असतं मी तुम्हाला. नाही आता काय जेवणाचं काय दुसऱ्याचं घर आहे माय, अतिवलं काय तर तिच्या काय जेवलं ना तर ती नाही जेवणाचं काही नाही. हे योग्य बाबा घाई करून राहिले, चला म्हणतात. आता जातो बाई आम्ही. बरं चला माकडे चहा प्यायले. मग कुठे गेली होतो आई मोठी आई? ते आत्याच्या घरी गेल्या चहा प्यायला बोलायला आत्यानं.
असं का? साखर लागत होता ना का बसेलच राहतं का? कामाला आहे गे लावल्या का काही कोण? नाही मी आणलं काही नाहीत कामाला बाया लावल्या असतील तर. आज रात्री भाजी केली तर करणं तो आईले काही पाहुणचार. कसं आहे, कोणी किती बिनमाणुसकीनं वागलं तरी मला बी माणुसकी दाखवा लागते. आपण बिनमाणुसकीनं नाही वागू शकत ना. स्वयंपाक करणं जीव घालतेस का त्याईले? रात्री भाजी पोळी केली तर तिच्यावरच धाडतं काय? जय गुलाबजाम कर, काय करशील तर मग गुलाबजाम कर. कारण कोण किती मला अपमान केला आणि किती मला हात जगात हसा केला तरी बी मला वाटतेच ना माय मा घरी आला तर हे करा, शेवटी साहसच होईन की पाय माय पोरी घरी गेलो आणि भाजी पोळी जेवून घरी आलो. कर माय गुलाबजामुन कर. आता चला बहिणी येलात ना, आता रिकाम्या हातानं जरी असतील पण आल्या ना माय बहीणच्या घरी, मग काय उपाशी झाडतं? दुकानातली साडी एक एक त्याच्या हातात देऊन दे. अं, दुकानातलीच का? कारण दुकानातली म्हणजे दुकानातली का खराब आहे का? आणि बाहेरून का कुठे फॅक्टरीत जातं का तयार करेल? नाही फॅक्टरीत जात असेल तयार करायला तर फॅक्टरीतून ना तयार करून. दुकानातलीच देऊ का? तर दुकानातल्या का साड्या खराब काय? दुकानातल्या साडी का म्हणजे का, का दुकानातली खराब आहे का? घरीच साड्या दुकान असल्यावर तू एकच साड्या आणता काय? मले माणूस की हाय म्हणून सांगून राहिली. त्याच्या हातात एक एक साडी आणि लागे जेवण कर गुलाबजामुनचं. फक्त साडी आणल्या नाही गेली तो आईच्यानं शिटूच्या हातात द्यायले, तशीच चालली ते बिचारी. दुकानातली देतो तिले साडी, घरी जाऊन काय सांगणार आहे ते तिच्या सासूले? हा शिटू, अ बाई मी काय म्हणतो.